दात नको ना काढू ते दात.
कुडायचं टाकून नुसती दातच काढते.
हा.
हां,
ते दात येतील.
तिला असू येत.
ओले ओले भाकरी झाल्या ओले.
भाकरी झाल्या.
तर नमस्कार मित्रांनो, डांगाण हुल्या यूट्यूब चॅनलच्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं हार्दिक स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूची बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. तर मित्रांनो, संध्याकाळचा टाईम आहे आणि इकडं आमच्या झाल्यात भाकरी. तर ह्या भाकरी दिसतात आपल्याला. आमच्याकडं मित्रांनो चुलीवरचा स्वयंपाक म्हणजे चांगला, आम्ही चुलीवरचंच खातोय. तर ह्या चुलीवरच्या भाकरी चांगल्या खरपूस भुजतात. आराला लावतोय आम्ही. आता ही भाकर आराला लावली आणि असा चांगला स्वयंपाक हा आम्ही म्हणजे गॅसवरचा आम्ही शक्यतो टाळतोय. तर असा आमच्या गावरान भागामध्ये गावठी म्हणजे आदिवासी भागात जास्त करून चुलीवरच स्वयंपाक केला जातोय आणि तो चांगला चविष्ट रुचकर असतोय. आमच्या आता म्हाताऱ्या माणसांना तर गॅसवरचा स्वयंपाक बिलकुल आवडत नाही, मग त्याच्यासाठी आमच्याकडं चुलीवर स्वयंपाक केला जातोय आणि चुलीवरचा स्वयंपाक चांगला, भाकरीसुद्धा खरपूस भुजतात मित्रांनो. भाकरीला चांगला पापड येतोय आणि खायला चांगल्या राहतात. तर हे पहा, इथं भाकरी करून ठेवल्यात आणि हे पहा, ह्या टोपल्यामध्ये चांगल्या भाकरी भुजल्यात. हे पहा, आता या तांदळाच्या भाकरी आहेत आमच्या गावाकडच्या. हे पहा, चांगल्या पापड येतोय चांगला, चांगल्या भुजतात आणि ह्या खायला चांगल्या राहतात. असं गॅसवर गिचगिचीत ते आमच्या गावाकडे शक्यतो टाळतात. तर आता भाकरी झाल्यात, आपल्या तवा रिकाम आहे आणि या तव्यावरच मित्रांनो आता आपल्याला काय करायचे, ओले ओले खुडखुड
बोला की.
येते का खुडता? हा हा, ओले मग
ती काय येडे?
चांगल खुड. हा ना, ओले ओले.
बोले कुड मध्ये काप म्हणता काका.
हा खुड.
हा.
दात नको ना काढू ते दात.
कुडायचं टाकून नुसती दातच काढते.
हा.
हा,
ते दात येतील.
तिला असू येत.
ओले ओले भाकरी झाल्या ओले.
भाकरी झाल्या.
त्या बी भाकरी झाल्या तिकडं पटकन.
झाला पडून.
झालं का? आता काय करायचं, कापायला लागेल ना?
आता तिला कापता नाही येणार.
कापा सुरे आणले ना.
म्हणा आता कापायला लागेल.
हा, ते सगळं कापायला लागेल.
हम्म.
भाजी करायची आहे ना?
मला अंड्याची भाजी बनवायची.
अंड्यांची भाजी करायची.
बोल ना.
अंड्यांची आम्हाला भाजी घालायची.
अंडी
हा ना,
हा, अंडे दाखव ना.
दाखव ना, त्या अंडी तरी दाखव.
अंडी तर झाकून ठेवलं हाताखाली इथं आपण.
हा, त्या शिया शिया राहती.
बस झाली आता.
हा.
तिला नाही द्यायचं, शकूला नाही द्यायचं, तिला लय.
आपल्याला इथं अंडी दिसतात. आता ही अंडी त्याच्यामध्ये आपण बरंच टाकणार आहे. पहा, 2 टमाटे आहेत, 4-5 मिरच्या आहेत, कांदा आहे, पालकची भाजी, कोथिंबीर आहे आणि इकडं फुलवरची भाजी आहे. ही फुलवरची भाजी बनवून घेतली कारण ती शिजणार नाही म्हणून तीसुद्धा आपल्याला याच्यामध्ये टाकायची. तर असं हे बघा, आता आपण कशी याची भाजी बनवतोय. ही भाजी बनवायची आपल्याला. तर हा एक नवीन व्हिडिओ मित्रांनो. आता मंडळी आहे माळकरी आणि त्याच्यामुळे ती तर हे बनवीत नाही. मग हे जे आहे हे अंड्यांचं, हे आता ती माळकरी आणि मी टाळकरी. आता मित्रांनो हे मलाच बनवायचे. आता कसं होतंय काय होतंय, तर चला आता हे आपण एक एक करून बनवू आणि ती भाजी बुर्जी कशी होते. तर आता चला आपण ह्या भाजीच्या कामाला सुरुवात करू. चुलीवरचा स्वयंपाक आहे ना हा एकदम चांगला राहतोय. आणि आता आपल्याकडं आपल्याला माहितीच आहे मित्रांनो, थंडीचे दिवस आहेत आणि मग थंडीच्या दिवसामध्ये आमच्याकडं शेकायसाठी इस्तू लागतेच, चूल लागतेच. तर मग याचा जो उपयोग आहे ना मित्रांनो चुलीचा, हा शेकायलाही होतो आणि शेकता शेकता आमचा स्वयंपाकही होतो. तर असं हे आमच्याकडं गावाकडं चालतंय. आता जरी अंगात शूटर कपडे असले तरी मित्रांनो थंडी खूपच आहे आणि त्याच्यामुळं मग शेकायचे काम होतं आहे. काही पाणी बिणी जर कोणाला तापवायचं असलं आंघोळीला काही तर ते तापत आहे एक बाजूला, एका चुलीवर स्वयंपाकही होतो, शेकायचे काम होतं आहे. तर अशी आमच्या गावाकडची संस्कृती आहे. आपण आता जो स्वयंपाक बनवणार आहे अंड्यांची भाजी, तर ही माळकरी मित्रांना विनंती आहे की तुम्ही जरी इथून पुढे हा व्हिडिओ नाही पाहिला आत्ताच्या पुरता तरी चालेल. तर कसं आहे, अंड्यांची भाजी बनवणार आहे आपण आणि त्याच्यासाठी मित्रांनो आपण तामटा घेतल्यात, कांदा कापून घेतलाय, हिरवी मिरची घेतली, ही पालकची भाजी आणि हे आहे इथं कोथिंबीर आणि इथं फ्लावरची भाजी म्हणजे शिजवून घेतले आणि 4 अंडी आहेत. याच्यामध्ये आपल्याला आहे मीठ, मिरची, हे बारीक मीठ आहे आणि हे तेल. तर असं हे सगळ्यांची आता आपण भाजी बनवतोय मित्रांनो. तर बघूया आज वेगळ्या पद्धतीनं थोडी कशी होते. तर ही भाजी आता आपण बनवायला सुरुवात करू. आता आपण अंडी पहिल्यांदा फोडून घेऊ. अंडी फोडायला तर आता तुम्ही म्हणाल हे सगळं कागदांवरच आहे मित्रांनो. आता मंडळी माळकरी आणि मी हाटाळकरी. आता हे कुठं प्रत्येक याचे भांडे घासीत बसायचे, त्यापेक्षा या कागदावर करायचा कार्यक्रम आणि हे कागद फेकून द्यायचे. तर चला आता आपण हे फोडून घेऊ. 4 अंडे आहेत आपल्याकडं. आता हे आपल्यालाही जमत नाही मित्रांनो एवढं, मग आता हे मिश्रणामध्ये टाकायचे आहेत. तर अशा पद्धतीने हे अंडे फोडायचे बरोबर कसं होणार आहे. आणि हा जे स्वयंपाक आहे ना हा सगळा आपणच बनवतोय, त्याच्यामुळं मग आज मंडळीच्या भरोश्यावर राहायचं नाही. तिनं भात भाकरी बनवल्यात आणि ही जी भाजी आता ही आपण बनवणार आहे. अंडे फोडून झालेत आणि हा चमचा आहे. तर याच्यामध्ये मित्रांनो आपण कोथिंबीर आपण नंतर टाकू आणि हे पालकची सुद्धा याच्यामध्ये लगेच मिक्स करून घेणार आहे. आता हे आपलं सगळं मिक्स झालं आहे आणि अजून मीठ मिरची टाकायची बरं का मित्रांनो याच्यामध्ये, नाही तर तुम्ही म्हणाल का लगेच थोडंसं हे पहा, हे चांगलं असं हलवून घेऊ. हे दाखवू जरा जवळून. तर हे पहा, आता हे चांगलं एकजीव करायचे हे सगळं मिश्रण. आणि आता हे चांगलं एकजीव झाल्यानंतर आहे ना आपण ते टाकणार आहे तव्यावर. तर ते दाखवतो तुम्हाला.
लागला.
तर हे पहा मित्रांनो, आपली जी भाजी जी भुर्जी ती आपली तयार झाली. आता हे पहा, तुम्ही जवळून पहा, एकदम म्हणजे एकदम मोकळी. ही पहा, आता ही सगळी मिक्स भाजी आहे, सगळी मोकळी आणि एकदम मस्त झाली. कोथिंबीर वगैरे सगळं आपण वरून टाकलंय. आता ही तयार झाली, आपल्याला ही उतरून घ्यायची. इकडून लई जाळ लागत होता हाताला, चटके बसायचे बारीक चमचे. तर आपण आता ही इकडून घेतली, इकडून बसलो मी या बाजूला.
आणि आता ते काय अंड्याचे जे एक ओफाचं काम आहे ते तयार झालं आहे. आणि आता आपण हे घेणार आहे उतरून मित्रांनो. तर ते उतरायला कुठं आता इथे कुठं उतरावं, इथंच उतरू चला. आता हे झालंय आणि हे इथं उतरून घेऊ आणि आपण आता आपल्या पुढच्या मार्गाला सुरुवात करू. तर हे पहा, हे झालंय, हे ठेवलं इथं उतरून. आणि चला आता हे टाकू थोडंसं आणि लगेच आपण जेवायला बसू. मित्रांनो, आता ये जेवायला आपण बसलो जेवायला. हे पहा आपल्यासमोर सगळे आणि आपण एकटाच आहे इथं. तर एकट्यासाठी आपण इथं भात आहे, ताटे घेतले आपण, पण आपण सध्या वाटीमध्ये जेवणार आहे. आणि ही बनवलेली भाजी, इकडं तांदळाची भाकरी आणि बाटलीमध्ये पाणी घेतलं आहे आपण. तर आता हे आपण इथं जेवायला सुरुवात करतोय मित्रांनो. तर चला, कसा वाटला हा व्हिडिओ मला कमेंटमध्ये जरूर कळवा. या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण इथंच थांबतोय. पुन्हा एकदा सर्वांना नमस्कार.